गंभीर वातावरणात ही चर्चा अडकून पडलेली आहे. नेमकं कोणत्या मुद्द्यावर ही चर्चा अडकलेली आहे?
नाही नाही, हसूनच आहे पहिल्यापासूनच. कारण ज्या ज्यावेळेस सरकारनं सांगितलं त्या त्यावेळेस मराठा समाजानं त्यांच्या शब्दाचा सन्मानच केलेला आहे. 3 वेळेस या अगोदरही मुख्यमंत्री साहेबाला 3 महिन्याचा वेळ दिला होता. त्यावेळेस नितीन करीर साहेबाच्या अध्यक्षतेखाली समिती होती. त्यानंतरही 40 दिवस दिला, आताही 2 महिने दिले 24 डिसेंबरपर्यंत. समाज म्हणून मुख्यमंत्री साहेबाला आणि दोन्ही उपमुख्यमंत्री साहेबाचा शब्द पाळायला मराठा समाज कधी कमी पडलेला नाही. आता त्यांनीच ठरवलेले शब्द आहेत आणि त्यांनीच त्यांचे घ्यावेत, एवढीच आमची अपेक्षा, याच्या पुढे काय नाही.
तर त्यांचं म्हणणं असं आहे की चर्चा आज जरी निष्फळ झाली तर बोलणी संवादातूनच चर्चा सुटत असते. 24 तारखेपर्यंत वेळ आहे, तुम्ही चर्चेला पुन्हा तयार आहात सगळ्या गोष्टी.
चर्चेचं तर मी त्यांना बोलताना सांगितलं ना, चर्चा 24 डिसेंबरपर्यंत बंद होण्याचं कारणच नाही. कारण 24 डिसेंबरपर्यंत जर सरकारला शब्द दिलाय तर मराठा समाज शब्द कधीच फिरविणार नाही. 24 डिसेंबरपर्यंत त्यांना वेळ दिलाय, त्यांचे शब्द आहेत, त्यांनी ते मध्ये घ्यावेत, एवढीच मराठा समाजाची वतीने विनंती आहे त्यांना, बाकी दुसरं काहीच नाही.
संभ्रम कुणाचा आहे, सरकारचा का मनोज जरांगे पाटलांचा शब्दावर?
नाही ना, माझं असण्याचं काय कारण आहे? शब्द त्यांचे तज्ज्ञ आहेत, त्यांचे सगळे बांधव इथं आहेत, यांच्या समोर चर्चा ठरली, हेच व्यासपीठ आहे, हेच जागा आहे, हेच राज्य आहे त्यांचं आहे, जनता पण त्यांचीच आहे, पालकत्व राज्याचं त्यांच्याकडेच आहे. आम्हाला कशामुळे खोट्यात काढतील ते? लिहिलेलंच त्यांनी आहे. आणि आम्ही फक्त शब्दावरती ठाम आहेत. आम्ही कधी सन्मान केला नाही त्यांचा, कौतुक कधी केलं नाही. काल विधानमंडळावरती ज्यावेळेस ते पटलावरती ठेवलं गेलं, आम्ही ऐकलं, त्याच वेळेस सन्मान केला मुख्यमंत्र्यांसह दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचा सन्मान केला मराठा समाजानं. कारण आमचं मोठं मन करण्याचं कारण पण तसंच आहे की त्यांनी निर्णय घेतलायच ना, फक्त घोषणा मोठी झाली. त्यांनी एखादं घर आहे मोठं, त्याला दरवाजाही मोठा दिला, पण कडी कोंडाच दिला नाही. मग ते पहिलं मोकळंच होतं घर आणि आता मोकळंच आहे, कुणी येन कुणी जाय, त्या कडी कोंडा देणं आवश्यक होतं. म्हणजे पाचर नको आहे, आमचं तेवढंच म्हणणं होतं की स्पष्टता करा बस, आणि आहे ते शब्द मध्ये घ्या, यापेक्षा काही विनंती नाही. आणि मला वाटतंय 100% यातून मार्ग निघल. सरकार म्हणून हे आलेले जे प्रतिनिधी बांधव आहेत, माझे साहेब आलेत, सामंत साहेब आलेत, मामा बी आहेत. मामा तर महाराष्ट्राचेच व्हावं मला वाटतं उद्यापासून त्यांनी, म्हणजे मार्ग तरी निघाल सगळ्या भाच्यायचा. हो, म्हणजे उद्या मला वाटतंय 24 पर्यंत 100% मार्ग यातून निघल, शब्दमध्ये घेतील ही मराठा समाजाला खात्री आहे. आणि एक जनता म्हणून सरकारकडं तर राज्याचं पालकत्व आहे, मराठा समाज या महाराष्ट्रातली जनता आहे आणि त्यांचे आहेत म्हणून ते मार्ग काढतील आणि ते शब्द आत घेतील ही आम्हाला खात्री.
तर पाटील, ते नेहमी कायद्याचा चौकट सांगतायत की पुरुषाच्या बाजूचंच वंशावळ ग्राह्य धरली जाऊ शकते, महिलाच्या बाजूने नाही. हा कायदा आहे, हा फक्त महाराष्ट्राचा विषय नाही तर देश पातळीवर कायदा आहे. मग एकदा कायदा जर बनलेला असेल तर सरकार सुद्धा हतबल होतं की तो कायदा कसा तोडून तुमची मागणी मान्य करायची.
आम्ही कायदा तोडाच म्हणत नाहीत ना, आम्ही कायद्याच्या चौकटीतच बोलतोय, कायद्याच्या चौकटीत बोलतोय. नोंदी कायद्याच्या चौकटीत सापडलेल्या आहेत.
कायद्याच्या चौकटीतच आम्ही बोलतोय, पण कायद्याच्या चौकटीत जे काय शब्द बसतात त्याला तज्ज्ञ आवश्यक आहेत, त्याच्यासाठी अभ्यासक आवश्यक आहेत आणि कायदा बनवणारे मंत्री महोदय म्हणजे त्या तिन्ही विधानमंडळातले सदस्य असणं आवश्यक आहे. ते सगळेच इथं आहेत याच व्यासपीठावर. ती शब्द आत घालण्यासाठी याच लोकांची आवश्यकता आहे आणि तेच इथं आहेत.
ते शब्द मध्ये घातले नाही तर मग 24 तारखेनंतर मुंबईला जाणार आहेत.
नाही, ते 24ला बघूया, ते सरकारच्या हातात आहे, ते आज नाही, ते तो विषय पुढे, ते आज नाही. सरकार शब्दमध्ये घेतील या महाराष्ट्रातल्या जनतेला न्याय देण्यासाठी ही आम्हाला खात्री.